तर गाईज, आता संध्याकाळ झालेली आहे आणि अंधार सुद्धा पडलेला आहे. तर आज आम्ही चाललो आहे हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी, कारण की खूप दिवस झाले घरी घरी जेवण बनवून बनवून मी पण थकली आणि मुलं पण बोलतात मम्मी चल आज पप्पा तिचे त्याचे पप्पा थोडा तिचे पप्पा जर घ- घरी आहे तर ती बोलते की मम्मी आपण जाऊया आज हॉटेलमध्ये.
गेलो नाही.
तिच्या पप्पाला मी बोलते, बोलले ठीक आहे. तर आता आम्ही सध्या निघालो आहे. मी फ्रॉक घातला होता, पण सांची बोलते मम्मी मला काढून टाक, गरमी होते. आणि तिने बघा तसं रेग्युलर जो ड्रेस असतो तिने तोच घातला, एकदम साधा सिम्पल. आणि मी पण सिम्पलच घालून जाते कारण की मला ग- तर सांचीला आणि सिद्धांना आणले आहेत मोमोज. दादा
हा.
कोण आणले?
कोणी आणले? तिच्या मावशीने, शिवायने. खुश का ग?
हा.
हा, चल खा मग.
ती लय खुश झाली बाई त्या मोमोजला.
एक वाटी आणि चटणी दाखव. द्या मम्मी वाटी.
काय काय बोलते ग त्याला?
मोमोज.
हा का, कशाच आहे ती?
मो चिकन.
मैद्याचं.
चिकनच आहे.
त्याच्यात चिकन आहे, चिकन.
मैदा मैदा सगळी व्हेजिटेबल आणि मैदा असते.
बाया म्हणे खाल्लं का नाही असं काही आतापर्यंत?
मी हॉटेलमध्ये जात आहोत, तर चला आपण हॉटेलमध्ये जाऊन भेटूया.
बोला बघू, बोला बघू. खूप दिवसानंतर बोलाच काय ते.
आता आलोय पंचमी हॉटेलला डिनर करायला.
अजून बोला काय ते. तर आम्ही जस्ट आता पोहोचलो, कारण की मध्ये पाऊस आला होता. तर पाऊस आलेला त्याच्यामुळे आम्ही एक जागी थांबलो. आता पाऊस नाहीये तर आम्ही मग निघालो. चला जाऊया. चालत राहू. सांची का ग एवढी घाई?
सांचेला घाई आमच्या.
अरे आला म्हणे. बघा इकडे इकडे बघ, इकडे
आरामात.
आणते.
लय दिवसानंतर आमची साडी सांची सीडी चालते
हा, खूप दिवसानंतर सिटी चालते.
तेव्हा बरोबर ती हॉटेल माहिती आहे.
हो हो दीदी मस्त टमाटर टाकण्याला बघत नाही.
कोणच नाही, ते कोणच नाही आज पावसामुळे. कुठे बसायचं ग? हा?
फार दिवसानंतर दिसलोय ब्लॉकला. तर आता दिवसभर थकले आहेत सांची आणि सिद्धांत, यांना घेऊन आलो हॉटेलला जेवण करण्यासाठी. बघूया आता काय मागूया, काय मागूया पोरं.
पप्पा
चला
लॉलीपॉप.
लॉलीपॉप, सांची लॉलीपॉप पाहिजे.
आज जर तुम्हाला माहित आहे का गाईज, आज आम्हाला सिद्धांतने
लॉलीपॉप अजून.
चिकनची
पार्टी दिलेली आहे ना.
हम्म सिद्धांत पार्टी आज.
सिद्धांत बघ इकडे, आज सिद्धांतर्फे पार्टी आहे आम्हाला. आणि सांची, सांची पण त्याच्यामध्ये मिक्स आहे, दोघांनी मिळून दिलेली,
हा सांची पण, सांची पण आहे मिक्स आहे सांची.
दोघांनी मिळून दिलेली. काय पाहिजे दादा?
Chicken lollipop.
chicken Lollipop.
Chicken lollipop, अजून
अजून
मटन मसाला.
हा, चिकन मसाला.
ठीक आहे, चल मटन मसाला घेऊया, चिकन लॉलीपॉप आणि
चिकन रोज खातो दादा.
मटन मसाला घ्या.
मटन मसाला घेऊ ना.
बघा मग ती सांगते मटन मसाला, हा बोलतो चिकन मसाला.
तू ग्रेव्ही आणि ती राईस खा ना. हा
दादा आपण रोज घरी चिकनच खातो ना.
लॉलीपॉप तर घेणारच आहे ना मग.
पप्पा.
चला आम्ही आता ऑर्डर देतो, बसते मी पण.
ठीक आहे चलो.
चला
आमचे लॉलीपॉप आले आहेत, तर आता आम्ही खातो.
सांचीची ऑर्डर आलेली आहे. सांची बघ कशी खाते पटापट, दोन दाताने चालू केलं तिने खायला.
दोन दातांना लगेच चालू केलं. काय दाखव, खा खा. गरम आहे का? नाही खा मग. चल
दोन नाही चार जातोय.
शबाश. सिद्धांचे दाता बघ चारच, तिचे दोन, तिचे दोनच.
इचे इचे इचे
तर गरम गरम मस्त मटन मसाला आलेला आहे आणि गरम गरम रोटी आलेली आहे. चला आता आम्ही चालू करते मी खायला. आता एकदम भारी टेस्टी आहे,
पप्पा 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 मला लॉलीपॉप खायचं.
हा मम्मी. दादा लॉलीपॉप बाईला.
एकदम छान.
ठीक आहे,
दे.
हे बघ सांची लॉलीपॉप संपले, आता आमची सिद्धांत मागते.
पण सीजन आहे जो देणार
दे ना.
तिथे तिने
आहे.
दा दे तिला.
लॉलीपॉप लॉलीपॉप खाऊन घेतला. आता बोलते सांग सिद्धांना तुझं पाहिजे मला. तिचं असंच आहे बघा. आता गरम गरम मस्त टेस्टी जेवण करते, एकदम भारी वाटत आहे.
हळूहळू.
आरामात आरामात. हे बघा आमची बुट्टणी.
त्यामुळे सांचीला मी तोडून दिली आहे रोटी, कारण की तिला तुटत नाही, त्याच्यामुळे तिला एका प्लेटमध्ये तोडून द्यायला लागते.
हो
आणि इथे भाजी ती खाते, तिला पण कांदा लागतोय बघा. दे बाई बरं. आता हे बघा दोघं पण जेवण करण्यात बिझी झालेले आहेत.
चला आम्ही पहिले जेवण करतो, भूक लागली फार, वेळ झालाय, सकाळपासून थकलो आहोत.
<laughs>
आमच्या सिद्धांनी बघा राईस पहिले त्याला आम्हाला रोटी लागते, त्याला राईस लागते, त्याने पटकन राईस मागून चला जा खायला राईस खायला.
हे बघा राईस खायला त्याची झाली सुरुवात. रोटी पण खा दादा, सिद्धांत रोटी पण खा.
खातो खातो.
खा. गरम आहे का? राजूने सांगितलेलं की स्पायसी कमी करा, तर त्याने भरपूरच कमी केली आहे. मला थोडं स्पायसी पाहिजे होतं.
मग एक काम कर,
चटणी <laughs> शेजवान घेते.
चटणी खाऊन घे, शेजवान चटणी खाऊन घे.
हो आता तेच करायला, कारण मला स्पायसी आवडतं ना का सांची तुला?
तिखट नाही आवडत मला.
हा हिला आवडलं, हिची म्हणजे हिच्या आवडीची भाजी आहे ना, तुला असं आवडतं ना?
मला पण मला पण स्पायसीच आवडते.
खा. सिद्धांना मला दोघांना पण स्पायसीच लागतं. चला आता आम्ही हे फिनिश करतो, कारण की आम्हाला याच्यानंतर जायचं आहे.
चित्र आले
आम्हाला जायचं आहे सिद्धांना स्कूलचा युनिफॉर्म घ्यायचा आहे, तर तिकडे पण जायचं आहे. जेवण केले की आम्ही लगेच जाऊया तिकडे. चला
करिश्माने ग्रेव्ही मागवली होती स्पायसी, तशी पडले आमच्या एवढी पाय स्पायसी असून तिने परत मागवली होती बघा, आणि ती घेत नाहीये आता.
जास्त स्पायसी झालं ते
तुम्हाला माझ्या बोलवून कधी असेल आम्ही किती तिखट खाल्लंय, पण बघा ती तिने बोललं मला चॅलेंज केलं होतं की तिखट अजून पाहिजे, मग तिखट आणून तिने तसंच ठेवलंय. हे बघा
नाही, हे काय मी घेतलं पण बाजूला लावले, जास्त स्पायसी झालं ते.
बाजूला लावलाय तिने, आणि आम्ही कोणीच घेतलं नाही ते स्पायसी.
काम केलं हेच तिखट
हे बघा, आमचं अजून तसंच आहे. आम्ही सांचूबागच खाते. छान दादा, आपलंच छान होतं ना. मम्मी नंतर ब- वेगळं फुकट मागवलं ना. मम्मी फक्त नुकसान करायला बघते.
लय पोट लागले, लय स्पायसी पाहिजे लय.
मला वाटलं होतं एवढं जास्त दिलं स्पायसी.
एवढंच असतं स्पायसी, तुम्हीच बघा.
आम्ही सगळे हा हा करायला लागले तिच्या क- मागवल्यापासून.
सांचीलाच बघा तुम्ही, घरी घरी पाणी पाहिजे.
सांचे आमची बघ किती पाणी पितं.
Five minutes later.
आता बघा आम्ही आलो दोघं कधीच्या खाली, हे दोघं आताशी आले. खूप म्हणजे खूप मजा आली, पण आता जाऊ द्या.
सांचे.
गाईस, आता माझ्यासाठी स्कूलचा ड्रेस घ्यायला आम्ही आलो आहे, तर चला स्कूलचा ड्रेस घेऊया.
चला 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 चला. हे दोघ जण गेले पण बघा इथे स्कूलचा ड्रेस भेटतात. सिद्धांचा आता घेऊया आपण. गेल्या वर्षी पण त्याला मी घेतलेला होता, पण त्याची पॅन्ट त्याला लहान झालेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण आता आपल्याला ड्रेस घ्यायला लागेल, सेटच घ्यायचा आहे डायरेक्ट. चला जाऊया आतमध्ये.
करिश्मा घालून बघा, मागच्या वर्षी लहान नाही झालं पाहिजे परत तुम्हाला बोलते हा. घालून बघून घे त्याला जरा.
दाखवू का इथे घालायच्या पहिले
घडीचं
बघा, लहान आहे का?
घालून बघून घे ना.
बरोबर आहे. हे बघा, इकडे जास्त ये बघू इकडे.
जा तिकडे.
हे बघा,
नाही, त्याला मागच्या वर्षी लहान झाले होते.
हे बघा.
पॅन्ट पण त्याला लहान झाली मागच्या वर्षी.
आजारी पडशील तेव्हा
कुठली होईल ना मग मी माझं नेटवर्क पण आहे ना.
ठीक आहे. रेनकोट पण आहे.
हा
आता छत्री कशाला पाहिजे?
पाहिजे ना काय
तुझं नाव सांग.
गरज सांग ना,
हा
बरोबर ना?
शर्ट घातलं पोराचं वाटलं पाहिजे.
हम्म
कलर बिलर एकदम मस्त.
ठीक आहे, बरोबर.
मग आता मी कुठली
तर गाईज बघा, सा अखर सांचीने छत्री घेतलीच, छोटीशी मस्त छत्री घेतली.
इकडे इकडे
ते स्वतः चालू करते आणि बंद पण करते, हे बघा. आणि त्याचे पप्पा सिद्धांना रेनकोट बघत आहेत.
कुठं आहे ना?
तो बोलतो की मला पण छत्री घ्यायची आहे, पण बॅग वगैरे असते तर भिजून जाते, त्याच्यामुळे मला मी म्हणजे रेनकोटच घे. बघू आता काय करतो. सांचीने तर घेतली छत्री, त्याला खूप मजा येते
हा, कसे ना रेनकोट?
बरोबर आहे.
चालू बंद करायला, चालू बंद करायला,
रेनकोटला दहा टक्के
बार्बी डॉलची आहे,
बंद करते चालू करते. कुठली आहे छत्री तुझी?
बार्बी डॉलची, बार्बी डॉलची.
कुठली? बार्बी डॉलची आहे. आवडली तुला?
घरी घेऊन त्यांना देऊन जा.
मस्त आहे ना?
कुठे आहे कुठे?
किती पैसे टाका?
हे ह्यामध्ये तुला सुद्धा बघाई.
बरोबर पकड. त्यांना स्कूलच्या ड्रेस सोबत एक बॉटल भेटलेली आहे. <laughs> चला.
हे बघ, त्यांनी बघून टॉप इन टाउनचा रेनकोट घेतलाय दोन वर्ष वॉरंटीसाठी.
दोन वर्षाची वॉरंटी.
बघूया आता किती वर चालतो.
<laughs> हे बघा, ही बघा, हिचं इथे अलगच चालू आहे.
चला.
चला, आता आम्ही निघालो आहेत. चला, आता डायरेक्ट जाऊया घरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, good night. चला.